नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, मी चंद्रकांत गुरव, तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आमच्या बिल्डिंगची पूजा आहे, तर आता जाऊया आपण, बघूया खाली काय तयारी चालू आहे. चला तर मी आता तुम्हाला बाहेरचा फेस दाखवतो. हा असा फेस आहे, हे बघा, हे मंडप आहे. इथून हा असा एवढा स्पेस आहे, बिल्डिंगला जास्त स्पेस नसल्यामुळे हा जागा वाटत नाही. हे बघा, एवढा स्पेस आहे, हा असा मंडप गेलाय. आणि तुम्ही याला बोललो ना आता की पूजा बांधणार आहेत, तर बघा पूजा हा केलीच्या सोपापासून तयार करणार आहेत. ते आपले वेल्हे काका आहेत, ते कसे बांधतात ते आता मी तुम्हाला पुढे दाखवतो. हे बघा, इथे पूजा असणार आहे आणि हा डान्ससाठी पूजा बांधायला सुरुवात झाली. आपले वेल्हे काका बांधतायत. हे बघा, चौरंग बांधतात आता, पासांबे बांधून झालेत मोकले. हे वेल्हे आणि वेल्हेचे दोन्ही गावाले. आणि हार स्पेशलिस्ट दाखवतो तुम्हाला. हा बघा सोन्या, पुऱ्या विरारमध्ये यालाच बोलवतात सर्व. आणि हे आपले कमिटी मेंबर बघा, पूर्ण केळ आणले. आता हे सोलून घेतील, असे म्हणजे खराब पार्ट आहे ते काढून टाकतात. हे पूर्ण असे पार्ट काढणार का याचे? आता हे सोलून घेतील, मग तुम्हाला दाखवतो मी. हा अजून एक हारवाला बघा अमित. आणि दिन्यान बघा 5 मिनिटात हार होवलाय एवढा. हा दिन्या, स्पीड भारी आहे ना तुझा? 5 मिनिटांना विचार करा तुम्ही, किती किती मीटरचा रे? 2 मीटर आहे ना? 2-2.5 मीटर आहे, 2-2.5 मीटर. हे आता पट्टे असे तुम्ही कापून घेणार ना सर्व, आणि मग असे पूर्ण हे तयार करणार. बघा आता हे असं पट्ट्या लावत ना, पूर्ण हार बांधून पण झाला दिन्याचा. हा बघा, अजून एक कारागीर ऍड झालाय, सुयश. दिन्या आपला तर फुल फॉर्म मध्ये आहे. हार केला, आता मकर इकडे बनवतोय. आणि आपले कार्यकर्ते इकडे रोशन बघा सकाळपासून कामच करतायत, फुल मेहनत आहे. बघा मिस्त्री वरती घुमट बनवतोय. बघा आता फुलं लावायला चालू झाले.
बघा, आता ही पूजा अशी बांधून झालेली आहे. ही पूजा पूर्ण तयार झाली आहे बघा. अशा तऱ्हेने पूर्ण पूजा सजवून घेतलेली आहे. हे बघा, भटजी आलेले आहेत आणि पूजा मांडायला स्टार्ट झाली आहे बघा. पूजेला आता सुरुवात होते. नारळ ठेवायला चालले देवाचे.
देवा महाराजा सत्यनारायण गणराया साईनाम हाऊसिंग सोसायटी अपार्टमेंटमधील सर्व रहिवाशांच्या हस्तीने यावर्षी सत्यनारायणची पूजा आयोजन केलं भगवंता, त्यानिमित्ताने आपला मानपान या ठिकाणी देण्यात आहे. जीवदानी माते, वास्तुदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, इष्टदेवता, आपल्या कृपेने सोसायटीच्या रहिवाशांच्या हस्ते या ठिकाणी जी सेवा होत आहे, कामामध्ये उद्योगामध्ये यश प्रदान करा, मुलाबाळांचा चांगलं आरोग्य प्रदान करा, चांगलं शिक्षण प्रदान करा, हीच आपल्या चरणी प्रार्थना करतो. आपली सेवा, आपली पूजा आमच्या हस्ते सदैव होऊ दे. आपले गोड नाव आमच्या मुखात अखंड राहो. कोणत्या प्रकारची इच्छा अपेक्षा बांधून राहिली असेल रहिवाशांकडे तर आपण श्रीफळातून मान्य करून घ्या आणि सर्वांना आपला आशीर्वाद प्रदान करा, हीच आपल्या चरणी आज प्रार्थना करत आहोत, त्याचा आपण स्वीकार करायचा आहे. ओम जीवदानी महाशक्ती सर्वदेवानां भयंकरी नमस्तस्यै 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 नमो नमः. जीवदानी माताय नमः. वास्तोष्पते नमस्तुभ्यं भूषय्या व्रत प्रभो प्रसीद पाहि मम देव सर्वरिष्टं विनाशति. वास्तुदेवताय नमः. जीवदानी माताय नमः. कुलदेवताय नमः. ग्रामदेवताय नमः. इष्टदेवताय नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. बोला जीवदानी माते की जय, वज्रेश्वरी माते की जय, मुंबा देवी माते की जय. नमः. ओम गोविंदाय नमः. विष्णवे नमः. विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. त्रिविक्रमाय नमः. वामनाय नमः. श्रीधराय नमः. ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय नमः. वासुदेवाय नमः. नमस्कार करायचा आहे सत्यनारायण प्रभूंना. आपल्या कुलदेवतेचं नाव घ्यायचं आहे, आपल्या ग्रामदेवतेचं नाव घ्यायचं आहे, आपल्या आई वडिलांना नमस्कार करायचा आहे, आपल्या गुरूंना नमस्कार करायचा आहे. मनमहागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमो नमः. तो नारळ घ्या इथे नामनामध्ये. तर आपण लवकरात लवकर या ठिकाणी आरतीच्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. सर्व रहिवाशांना विनंती करण्यात येते की आपण लवकरात लवकर या ठिकाणी येण्याची कृपा करावी. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडते दुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
दादा.
हे बघा, आता काव्या डान्स करते, काव्याचा डान्स बघूया आपण.
नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच. ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस भिजला रे. आता तुझी पाळी, हीच देते टाळी, हीच देते टाळी, फुलवली सारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. झर झर धार झरली रे, झाडांची भिजली इरली रे. पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जा सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागा तो रात सारी. आज गोंधळ आला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळ आला ये, गोंधळ मांडला.
बोल काव्या.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा YouTube channel माझं गाव माझं कोकण.